नमस्कार, मी पद्मावती. तर सिंधुदुर्गामध्ये मालवणी लोक परंपरेनुसार नवरात्रीमध्ये नवमी दिवशी खंडेश्री पूजन कशा पद्धतीने करतात ह्याविषयी मी सांगणार आहे. तर नवरात्रीमधील नवमी दिवशी घरातील जेवढी शस्त्रे असतील तेवढी शस्त्रे मालवणी लोक घासून स्वच्छ धुवून पुसून ठेवतात. नंतर देवाच्या खोलीमध्ये जमिनीवर स्वच्छ कापड अंथरतात, त्यावर स्वच्छ धुवून पुसून घेतलेली शस्त्रे ठेवतात. नंतर नंतर शस्त्रांच्या बाजूला असं दिवा अगरबत्ती लावतात. आता आता ह्या सगळ्या शस्त्रांना हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून घ्यायची आहेत. सगळ्यांना अशी हळद, कुंकू, अक्षता वाहून घ्यायची. नंतर फुलं व्हायची. नंतर नंतर अशी अक्षता वाहून घ्यायचे आणि मग नंतर घंटा वाजवायची, नमस्कार करायचा मनोभावे. मग नंतर दिव्याला हळद, कुंकू, फुलं आणि अक्षता वाहून घ्यायचं आणि दिव्याची पूजा कर करायची अशा पद्धतीने आणि नमस्कार करायचा. नंतर अगरबत्ती अशी ओवाळायची आणि मग नंतर नंतर शस्त्रांसमोर असं काकडीला असं चार काठ्या लावून ह्या काकडीचे बलिदान करण्याची परंपरा आहे सिंधुदुर्गामध्ये घरोघरी. तर तर आता एका घावामध्ये असं काकडी अशी कापतात आणि मग नंतर नंतर या काकडीचे फोडी करायच्या आणि एक एक फोड असे शस्त्रांवर घालायचे. आता फोडी करून घेते मी काकडीचे. अशा पद्धतीने काकडीच्या फोडी करायच्या. अशा पद्धतीने काकडीच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता एक एक फोड अशी शस्त्रावर ठेवायची.
असे प्रत्येक शस्त्राला अशी काकडीच्या फोडी वाहून घ्यायच्या. आणि आता उरलेल्या जी काकडी आहे, उरलेली जी काकडी त्याच्या फोडी करून घरात जेवढे घरात माणसे असतील त्यांना प्रसाद म्हणून काकडीच्या फोडी देतात. आता आता ही मांडलेली जी पूजा आहे खंडेश्री पूजन दसऱ्यापर्यंत ठेवायचं. दसऱ्या दिवशीसुद्धा ह्या सगळ्या शस्त्रांना हळद कुंकू फुलं अक्षता व्हायची आणि मग नंतर आपट्याची पानं म्हणजे सोनं प्रत्येक शस्त्राला व्हायचं. तर अशा पद्धतीने नवमीला आणि दशमीला सिंधुदुर्गामध्ये घरोघरी परंपरेनुसार खंडेश्री पूजन केले जाते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.